विजय भगवा फडकला पुन्हा एकदा युवासेनेचा टंका मुंबई विद्यापीठ आदिसभा सदस्य निवडणुकीत सर्व युवा सेनेच्या सेने विजयी उमेदवारांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक कुणाल नरेंद्र दराडे शिवसेना जिल्हा प्रमुख नाशिक ग्रामीण जय महाराष्ट्र शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई विद्यापीठातील सिनेटच्या निवडणुका पार पाडल्या आणि त्या निवडणुकीमध्ये युवासेनेचे दहापैकी दहा जागा या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून आलेल्या आहेत मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या नात्याने मी माझ्या युवासेनेच्या जे नवनिर्वाचित जे काही सदस्य त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि एक मुंबई विद्यापीठामध्ये त्यांच्या नेतृत्वात अतिशय चांगलं काम या ठिकाणी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो